मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दोन दिवसात तीन अपघात घडलेत. पहिल्या अपघातात ट्रक आणि कारमध्ये अपघात होऊन चारपैकी दोघेजण गंभीर होते आणि त्यांचा या अपघातात मृत्यू झालाय आणि उर्वरित जखमींना पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर दोन व्यक्तींचे मृतदेह खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेत. दुसऱ्या अपघातात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बोलेरो पिकअप पुण्याहून मुंबई दिशेला जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पिकअप उलटला. यामध्ये पंचवीस ते तीस पॅसेंजर बसले होते. त्यातील पंधरा पॅसेंजर किरकोळ जखमी झालेत. त्यांना I R B आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सच्या सहाय्यानं खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलंय. नंतर मुंबई पुणे महामार्गावर आज सायंकाळी कार्ला येथील आई एकविरा देवीच्या दर्शनावरून परतणाऱ्या भाविकांचा टेम्पो पलटी झाल्यानं भीषण अपघात झालाय. यात पंधरा भाविक भक्त किरकोळ जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रात्री दिनांक अठ्ठावीस जून रोजी आयशर टेम्पोचा भीषण अपघात झालाय. यात चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून आयशर टेम्पो हा माल घेऊन मुंबईहून पुण्याकडे जात असताना तो पनवेल पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोन गावाजवळ आला असताना चालकाचं टेम्पोवरील नियंत्रण सुटल्यानं त्यानं समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात चालक शेख यासीन अहमद, राहणार गुजरात, हा कॅबिनमध्ये अडकून त्याच्या तोंडाला, डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला. तर एक्सप्रेसवेवरील अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या साहाय्यानं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी Palaspe mobile staff, I R B staff, Devdoot team, Panvel police, Panvel motor वाहन कर्मचारी आदी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले.